नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासिकेला आपण मराठीची घटक चाचणी क्रमांक एक प्रथम घटक चाचणी आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरेल. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणी एक किंवा प्रथम घटक चाचणी ही प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने सोडवलेल्या मिळतील. चला तर मग आता आपण ही प्रश्नपत्रिका सोडवायला घेऊ. ही प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकातला जो काही विभाग एक हा भाग आहे तो आपल्याला विचारला जाणार आहे. बघा या ठिकाणी भाग एक हे पाच पाठ आणि स्थूल वाचनाचा एक सहावा पाठ अशा सहा पाठांवर आधारित ही चाचणी तयार केलेली. हा आपल्या चाचणीचा अभ्यासक्रम आहे. सर्व विद्यार्थ्यांनी तो लक्षात घ्या आणि या सहा प्रकरणांचा व्यवस्थित अभ्यास करून चाचणीला सामोरे जा आणि अशाच धर्तीवर आपली ही चाचणी असणार आहे. इयत्ता नववी, विषय मराठी, प्रथम घटक चाचणी, प्रश्न पहिला दोन गुणांसाठी. अ चौकटी पूर्ण करा. अनुताई वाघांचा नात्याची घट्ट वीण या पाठावर आधारित हे प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. आयुष्याचा पाया भक्कम करणारे अनुताई वाघ. आ भाकरीच्या शोधात आयुष्य गमावणारे आदिवासी बालक. या पद्धतीने उत्तर आपण लिहायचं आहे. प्रश्न आपल्याला क्वेश्चन पेपरमध्ये छापून येतील, तिथंच उत्तर लिहायला जागा असेल आणि अशा पद्धतीने उत्तर आपण या ठिकाणी टाकायचे आहेत. आ बघा, खालील घटनांचे परिणाम लिहा दोन मार्कांसाठी. एक, अनुताईंचे निधन. उत्तर, कोसबाडच्या परिसरातील आदिवासी दुःखी झाले. दुसरं, ताराबाईंचे निधन. अनुताई ताराबाईंच्या संस्थेच्या संचालक झाल्या. या पद्धतीने परिणाम लिहा. ई कार्यक्षेत्र लिहा. अनुताईंचे कार्यक्षेत्रे बालकल्याण, महिला विकास, अंधश्रद्धा निर्मूलन आणि आरोग्य. ही कार्यक्षेत्र लिहायची आहेत आणि एक मार्क्स मिळवायचा आहे. पहिल्या प्रश्नासाठी आपल्याला पाच गुण दिलेले आहेत. आता दुसरा प्रश्न बघा, पाच गुणांसाठी कवितेवर आधारित. धरीला पंढरीचा चोर या कवितेवर आधारित हे कृती प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. बघा प्रश्न दुसरा व खाली दिलेल्या शब्दांसाठी उपमा लिहा. दोन गुणांसाठी. अ विठ्ठल पंढरीचा चोर, ब हृदय बंदीखाना. आ कवयित्रीच्या मनातील विठ्ठलाविषयीची भावना लिहा. एक मार्कासाठी हा प्रश्न विचारलाय. बघा ती भावना. श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम राहा रहिवास करावा असे संत जनाबाईंना वाटते. त्यानंतर ई भाग जोडायला हवा. अ गट आणि ब गट दिलेला आहे, मध्ये उत्तरं दिली आहेत. बघा पहिलं, विठ्ठलाला धरले. आ भक्तीच्या दोराने. दोन, विठ्ठलाच्या पायी घातली बेडी. अ शब्दरचनेच्या जुळणीने. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, खालील फरक लिहा. एक, व्यंगचित्र आणि हास्यचित्र दोघांचा फरक आपल्याला लिहायचा आहे. पहिलं व्यंगचित्र, व्यंगचित्रात हास्याबरोबर गमतीदार विचार असतो. दुसरं हास्यचित्र, हास्यचित्रात केवळ हसवणे हा हेतू असतो. या पद्धतीने फरक लिहायचा आहे आणि दोन गुण मिळवायचे आहेत. पुढचं वैशिष्ट्ये लिहा दोन गुणांसाठी. व्यंगचित्राचे चार वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी लिहायचे. बघा पहिलं वैशिष्ट्य, व्यंगचित्र हा हास्यचित्राचा पुढचा टप्पा असतो. दुसरं, केवळ हसवणे हा हेतू यात नसतो. तीन, व्यंगचित्र आपल्याला काहीतरी सांगू पाहते. चार, यात गमतीदार विचार मांडलेला असतो. प्रश्न चौथा बघा दोन गुणांसाठी. व्यतिरेक अलंकाराचे लक्षण व उदाहरण लिहा. बघा व्यतिरेक अलंकाराचं लक्षण, जेव्हा कोणत्याही काव्यात किंवा वाक्यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे मानले जाते तेव्हा व्यतिरेक अलंकार होतो. उदाहरणार्थ, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. यामध्ये अमृत हे परमेश अमृतापेक्षा परमेश्वराचं नाव हे गोड आहे असं दाखवलेलं आहे. म्हणजेच उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ दाखवलेले. अमृत हे उपमेय आहे आणि परमेश्वराचं नाम उपमान. पुढचा प्रश्न बघा, ब भाग. खालील शब्दसमूहांसाठी एक शब्द लिहा. एक, गावातील रहिवासी, ग्रामस्थ. दोन, व्रताने स्वतःला बांधणारा, व्रतस्थ. क भाग, विरुद्धार्थी शब्द लिहा. एक, अनावृष्टी, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अतिवृष्टी. सापेक्ष, विरुद्धार्थी शब्द आहे निरपेक्ष. ड भाग, समानार्थी शब्द लिहा.
वृक्ष झाड, सुख आनंद. प्रमाण भाषेतील शब्द लिहा. कठिया पुजारी, सी थंडी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.